तुमचा सहवास जरी सुटला असला तरी सुगंध स्मृती देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर अण्णा तुमची आठवण कायम येत राहील. कैलासवासी भानुदास मुरलीधर नवले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी रविवार दिनांक 17 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण पाटील पानवठा, प्रवरातिरी, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंगा भागीरथी पार्वतीबाई मुरलीधर नवले आई, गंगा भागीरथी मंगल भानुदास नवले पत्नी, श्री प्रवीण भानुदास नवले मुलगा, श्री अरुण भानुदास नवले मुलगा, श्री मनोहर मुरलीधर नवले भाऊ, श्री रामदास मुरलीधर नवले भाऊ, सौ सुलोचना भिकाजी चासकर बहीण, श्री दत्तात्रय पंढरीनाथ नवले भाऊ बहीण, सौ परिघा ज्ञानेश्वर आरोटे बहीण, गंगा भागीरथी भागुबाई भाऊसाहेब डावरे बहीण, सौ गया चंद्रकांत आवारी बहीण, सौ सविता बाळकृष्ण पुंडे पुतणी, सौ लता बाळासाहेब तोरमल मुलगी, सौ रुपाली अमोल कोल्हे पुतणी, श्री अक्षय रामदास नवले पुतणे, श्री देवचंद पंढरीनाथ नवले भाऊ, श्री शांताराम गबाजी नवले भाऊ, श्री शिवाजी मनोहर नवले पुतणे, श्री साईनाथ भाऊसाहेब नवले पुतणे, श्री सुनील मनोहर नवले पुतणे, श्री सुयोग रामदास नवले पुतणे तसंच समस्त नवले परिवार, नातेवाईक आणि सर्व ग्रामस्थ नवलेवाडी. याप्रसंगी हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन होईल.